चला आज आपण बनवूया वाटाणे भात. तर सर्वात पहिलं आपण कुकर मांडले, याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल व्यवस्थित गरम होऊन देऊया. ते बघा तेजपत्ता, खड्या मसाल्यामध्ये बघा हे चक्री फुल थोडंसं घेतलंय, एक लवंग, दालचिनी आणि एक चमचा जिरे घ्यायचे. त्यानंतर आपण याच्यामध्ये कांदा टाकूया एक बारीक चिरलेला. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कांदा टाकू शकता, जास्त कमी. खूप छान आणि टेस्टी होतं बरं का हा भात खायला. आणि साधा सोपा, आता कसं वाटाण्याचा सीझन आहे ना, तो खूप भेटतो वाटाणा फ्रेश असा. तो वाटाणा आपण याला छान कांदा थोडासा गुलाबी रंगावर भाजून घेऊया. एकदम झटपट आणि साधा सोपा असा हा वाटाणे भात आपला तयार होईल. तर कांदा थोडासा आपण गुलाबी रंगावर भाजूया. इथे आपण बघा अद्रक आणि लसूण थोडासा असा ठेसून घेतलाय, तो टाकायचा. एक मिनिट छान परतून घेऊया. त्यानंतर आपण याच्यामध्ये टमाटर एक टाकूया, बारीक चिरून घेतलेला. मीठ टाकायचं, जेवढा आपण भातात टाकणार आहे तेवढं भातच टाकायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. हळद थोडंसं आपण याला परतून घेऊया. कोथिंबीर अशी बारीक चिरून टाकूया. तुम्ही हा हिरव्या मिरचीच्या वाटणात बनवलं ना तरी पण छान लागतो बरं का. आता मी हिरवी मिरची नाही वाटली, असंच बनवते डायरेक्ट. हाही भात छान लागतो. आता बघा एक वाटी एवढे आपण हे फ्रेश वाटाणे घेतले, परतून घ्यायचे व्यवस्थित.
आता हे धु धुवून घेतलेत बघा तांदूळ. हे कोलम तांदूळ आहे आणि एक वाटी येतं. तर तुम्ही तुम्हाला भात किती बनवायचा त्या हिशोबाने घ्या. थोडीशी वाटाणे जास्त टाकायची, मग अजून छान लागते चव. पाणी टाकायचं आता आपल्याला याच्यात. तर जेवढे तांदूळ घेतले त्याच्या ना डबल पाणी टाकायचं, म्हणजे कसं भात व्यवस्थित शिजला जातो आणि एकदम मस्त मोकळा मोकळा पण होतो. ते बघा इथे आपण पाणी टाकून झाले, झाकण लावायचं. त्यामध्ये व्यवस्थित आपला हा भात शिजला जाईल. का आपण कुकरच्या दोन शिट्या केल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर तर बघू शकता तुम्ही मस्त असा मोकळा सळसळीत आपला हा वाटाणे भात तयार झालाय. तर किती मोकळा झालाय बघा. हिरव्या वाटणातला केला ना तर अजून चव छान लागते बरं का याला. ते बघा एकदम मस्त मोकळा असा हा आपला वाटाणे भात तयार झालाय. कुणा कुणाला आवडत असा असा भात या खायला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. Bye bye.